कोट्यावधींचे घोटाळे करणे आणि ते पचविणे नाशिक महानगरपालिकेच्या नगर रचना विभागातील अधिकाऱ्यांना काही नवीन नाही आठशे कोटींचा भूसंपादन घोटाळे हे त्याचे जिवंत उदाहरण असून आता त्यापुढे जात एका धनधानक्या बिल्डरसाठी नगर रचना विभागातील अधिकाऱ्यांनी चक्क रस्त्याची दिशाच बदलण्याचा प्रताप केला आहे गोर्धन गावात सध्या सहा आणि विकास आराखड्यात प्रस्तावित तीस मीटर रस्त्याबाबत हा धक्कादायक प्रकार घडला आहे यात कोट्यावधीची मलई अधिकारी हरणार असल्याने बिल्डर मालामार होईल मात्र यामुळे अनेक गरिबांच्या घरांवर बुलडोजर फिरणार असल्याने या भागात वातावरण निर्माण झाले आहे या संदर्भात लोकशस्त्र दिवशी बोलताना शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी प्रमोद जाधव यांनी अधिक माहिती दिली बघूयात सविस्तर हा गांधापूर गावाजवळ या संदर्भात मी मागे मी आपण बघितला असेल सर्व नंबर सत्त्याहत्तर अब्लिक एक अब्लिक चार पाच या ठिकाणी हा जो रोड आहे दहा टक्के कटिंगमध्ये असून हा रोड दहा टक्के हा साईडला आणि नव्वद टक्के समोरच्या साईडला अशा पद्धतीने या ठिकाणी या रोडची कटिंग या लोकांनी केलेली आहे याबाबत मी वेळोवेळी पाठपुरा नगररक्षा विभागाला करूनही त्या लोकांनी मला कुठल्याही प्रकारची माहिती न देता मला हळूहळूची उत्तरं दिली संदर्भात मी माहितीच्या अधिकारातसुद्धा मी त्यांना पत्र दिले त्यानंतर या नगररत्न विभागाच्या प्रसन्न पगार असतील नंतर त्यानंतर गोकुळ पगारे असतील या लोकांनासुद्धा मी वेळोवेळी मा या संदर्भातला पाठपुरावा केला पत्रव्यवहार केली माहितीच्या अधिकारात हे केले तरी या लोकांनी कुठल्याही प्रकारची या संदर्भात माहिती दिली नाही आपण बघितलं असेल या बिल्डर लोकांच्या घशात घालण्यासाठी काही गरीब लोकांची जागा या ठिकाणची ये करायची आणि त्या साईडला हा कटिंगमधला रोड त्या साईडला डायव्हर्ट करून या ठिकाणी फक्त मागच्या साईडला फक्त दहा टक्के या लोकांनी कटिंग दाखवला आणि समोरच्या साईडला नव्वद टक्के कटिंग या लोकांनी हे केली इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या ठिकाणी चाललेला आहे तरीही कोणी या ठिकाणी दखल घ्यायला तयार नाही आता हा बिल्डर कोणीतरी तेंडुलकर म्हणून मोठ्या बिल्डर असल्यामुळे याच्याकडनं पैसा मिळणार आहे सर्व गोष्टी होणार आहे पण गरीब लोकांचं या ठिकाणी आर्थिक नुकसान होणार आहे आणि याची जबाबदारी कोण घेणार आहे हा पहिला प्रश प्रश्न मला प्रशासनाला विचारायचा आहे तर वेळोवेळी मी अनेक दिवस याचा पाठपुरावा केला या गोष्टीचा पण यांनी कुठल्याही प्रकारचा मला हे केलं नाही म्हणजे माहिती दिली नाही किंवा नाही नाही आम्हाला उठवाची उत्तर दिली की बा असा कुठलाही प्रकार घडलेला नाही तुम्ही पाहिजे तर बघून घ्या अशा प्रकारचा भोंगळ कारवाई या नगर नगर रचना विभागाचा आणि मासिक महानगरपालिकेचा चालू आहे चालू आहे व्याची दखल घ्यावी अन्यथा या भागातील गोरगरीब नागरिकांना घेऊन मोठं आंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल आणि त्यांना न्याय कसा मिळाल यासाठी आम्ही प्रयत्न पण ती आढावा नाशिक